हा मोठा सांस्कृतिक वारसा या शहराला लाभला आहे. विविध जाती धर्माच्या संस्कृतीने जिल्ह्याच्या नाट्य, साहित्य आणि कला वैभवात भर घातली आहे. त्यामुळे यवतमाळ एका अर्थाने विदर्भाची सांस्कृतिक राजधानी जर आपण म्हटलं तर हे वावगं ठरणार नाही. डोळ्यात स्वामी विवेकानंद, छातीत छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, यश तुमच्या गवसणी घालल्याशिवाय राहणार नाही. हा मंत्र घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण राज्यामध्ये जवळपास 50 लाख युवक युवतींचं मोबिलायझेशन व्हावं, त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळावं, व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं या उद्देशाने प्रत्येक विधानसभेत आणि जिल्हास्तरीय आणि मग राज्यस्तरीय असं हे आयोजन पर्व आहे. युवा मित्रांना केंद्रित करून अनेक विविध कबड्डी असेल, खो खो असेल, नृत्य असेल, चित्रकला स्पर्धा असेल, गायन असेल, व्हॉलीबॉल असेल, सरकारच्या विविध योजनांचे नावं देऊन त्या उपेक्षित माणसापर्यंत पोहोचवायच्या आणि अनेक युवक युवतींना यामध्ये सहभागी करून घ्यायचं, हा दुहेरी उद्देशाने या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. युवा मित्रांना केंद्रित ठेवून या यवतमाळमध्ये आपण अनेक योजना आणत आहे. मला याचा आनंद आहे की सिंथेटिक ट्रॅक असेल, अभ्यासिका असेल, नाट्यगृह असेल, जैव तंत्रज्ञान महाविद्यालय असेल, कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय असेल आदी सोयी आपण यवतमाळात केल्या आहे. आता मी आमच्या सर्व सेलिब्रिटीजना सांगू इच्छितो, एक तासापासून जवळपास 10 नृत्य आणि 10 गाण्याचे परफॉर्मन्स इथे झाले. 6 वर्ष 8 वर्ष यांना दोघांनाही मिळून 68 वर्षाच्या आमच्या नीताताई देशमुख यांचंही नृत्य झालं आणि आमच्या अंध भगिनीचं सुंदर आवाजातलं गाणं सुद्धा इथे झालं. आपलं यश हे दुसऱ्याची कॉपी करून नव्हे तर कठोर परिश्रमाने प्राप्त करता येते, हे आमच्या यवतमाळातल्या कलावंतांनी आपल्या जनतेसमोर दाखवलं. त्यामुळे फक्त घरी वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. या सर्वार्थाने हे शिक्षण घेऊन माझा यवतमाळला विद्यार्थी असेल, युवक असेल, युवती असेल, ही खऱ्या अर्थाने स्मार्ट झाली पाहिजे. आज एवढ्या मोठ्या संख्येने गेल्या महिन्याभरापासून चालू असलेल्या या स्पर्धात ज्यांना आज पारितोषिक मिळणार आहे त्यांच्या कौतुकाची थाप देण्यासाठी आपण इथे आलात, याबद्दल मी मनस्वी भारतीय जनता युवा मोर्चातर्फे आपलं आभार व्यक्त करतो. आमच्या सर्व सेलिब्रिटीज हे सुद्धा या सर्वांना बक्षीस वितरण करण्यासाठी या ठिकाणी आले. त्यांच्याकडे बघून आमच्या यवतमाळ सारख्या शहरातला कलावंत हा नक्कीच मुंबईकडे जाण्याची ज्याची इच्छा आहे तो पूर्ण होईल हा विश्वास मला आहे. भविष्य काळामध्ये ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्या सर्वांना मनपूर्वक जे जिंकले विजेते झाले त्यांना मी अभिनंदन करतो.